कारण लोकसभेचं बिगुल अखेर वाजणार आहे. आता सगळ्यांनाच लोकसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीबाबत सर्वात मोठी अपडेट समोर आली ती म्हणजे निवडणूक आयोग आज दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. दुपारी 3 वाजल्यापासून आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. देशामध्ये 7 टप्प्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 3 टप्प्यांमध्ये या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आज लोकसभेचं निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. 3 वाजता आचारसंहिता आज देशामध्ये लागू होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार आज घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमधली ही आजची सगळ्यात महत्त्वाची बातमी. आजचा दिवस लोकसभा निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस ठरणार आहे. तर आपण ग्राफिक्स पाहणार आहोत. देशात 7 ते 8 टप्प्यांमध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये 2 टप्प्यांमध्ये निवडणुकांची शक्यता आहे. संपूर्ण देशात आदर्श आचारसंहिता लागू होणार आहे. तर यंदा लोकसभा निवडणुकीमध्ये 97 कोटी मतदार असणार आहेत. 2 कोटी नवीन मतदारांची नोंद झालेली आहे. ओडिशा, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, आंध्र प्रदेश विधानसभेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास नवी दिल्लीहून आपल्या सोबत आहेत. Good morning Prashant. Prashant, आजचा दिवस लोकसभा निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणावा लागेल.
म्हणाली, आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. दिल्लीतील विज्ञान भवनामध्ये केंद्रीय निवडणूक आयोग आज तीनही निवडणूक आयुक्तांसह लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखांची घोषणा करणार आहे. दुपारी 3 वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. विज्ञान भवनामध्ये ही मोठी पत्रकार परिषद होणार आहे. सोबतच जर बघितलं, ज्या पद्धतीनं माहिती मिळते, कालच दोनही नवनियुक्त निवडणूक आयुक्तांनी आपला कार्यभार सांभाळला. त्यानंतर एक अत्यंत महत्त्वाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये देशभरात कशा पद्धतीनं निमलष्करी दल तैनात करायचं, पोलीस जवान कसे तैनात करायचे, सोबतच जिल्हा निवडणूक अधिकारी जे असतात त्यांनी कशा पद्धतीनं काम करायचं, यासाठी या संपूर्ण बैठकीमध्ये त्यावरती अहवाल मांडण्यात आला. सोबतच आपल्याला माहीत असेल की गेल्या 4 दिवसापूर्वी देशभरातल्या सर्व जिल्हा निवडणूक अधिकारी जे जिल्हाधिकारी असतात त्यांची सगळ्यांची बैठक राजधानी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली. जवळपास 2400 IAS अधिकारी या बैठकीत सहभागी झाले होते आणि या बैठकीनंतर निर्णय घेण्यात आला की आज दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. सोबतच देशातील काही विधानसभाची देखील आज विधानसभांच्या मतदानाच्या तारखांची देखील आज घोषणा होणार आहे. याचाच अर्थ असा होतो की सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल आज दुपारी 3 वाजता वाजेल.
नक्कीच प्रशांत, त्यामुळे आजचं सगळ्या घडामोडी ज्या आहेत आजच्या दिवसभरातल्या तुमच्याकडनं जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास या माहितीसाठी धन्यवाद. तर राज्य मंत्रिमंडळाची सुद्धा आज पुन्हा बैठक होणार आहे आणि या आठवड्यातली ही तिसरी मंत्रिमंडळ बैठक असेल. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद असून लोकसभा निवडणुकांच्या तारखा या जाहीर होणार आहेत. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. याच आठवड्यात सोमवारी आणि मंगळवारी अशा सलग 2 दिवस मंत्रिमंडळाची बैठक झालेली असून सोमवारी झालेल्या बैठकीमध्ये तब्बल 33 निर्णय घेण्यात आले, तर मंगळवारी झालेल्या बैठकीत 27 निर्णय घेण्यात आले. त्यामुळे आज होणाऱ्या बैठकीत सुद्धा अशाच प्रकारे निर्णयांचा धडाका पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सलग 2 दिवस झालेल्या मंत्रिमंडळ बैठकांमध्ये बीडीडी गाळेधारकांना लागणारं मुद्रांक शुल्क कमी करणं, अयोध्येमध्ये महाराष्ट्र अतिथीगृह बांधकामासाठी भूखंड, मुंबईतील महालक्ष्मी इथं सेंट्रल पार्क असे निर्णय घेण्यात आले. तर मंगळवारी झालेल्या बैठकीत नगर जिल्ह्याचं नामकरण, अहिल्यादेवी नगर तसंच मुंबईतील ब्रिटिशकालीन स्थानकांची नावं बदलण्यासारखे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. तर लोकसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीच्या 8 ते 9 जागांवर आता तिढा जो आहे तो अजूनही सुटलेला नाहीये. त्यावर चर्चा करण्यासाठी महाविकास आघाडीची पुन्हा एकदा बैठक झाली. यावर अंतिम निर्णय होऊन 17 मार्च नंतर जागा वाटपाचा अंतिम निर्णय होणार आहे. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्यासाठी आघाडीमधील नेते सकारात्मक असून दिलेल्या प्रस्तावावर वंचित आघाडीच्या भूमिकेची प्रतीक्षा आहे. तर लोकसभा निवडणुकीच्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची ट्रायडंट हॉटेलमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीला नाना पटोलेंसह जयंत पाटील, jitendra awhad उपस्थित होते. दरम्यान जागांसंदर्भात महाविकास आघाडीमध्ये कोणताही तिढा नसून आमचा फॉर्म्युला तयार आहे असं नाना पटोले यांनी स्पष्ट केलंय. तर पुढील बैठकीचं प्रकाश आंबेडकरांना निमंत्रण देण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
महाविकास आघाडीच्या जागेचा जो इश्यू आहे, जवळपास आमच्या 48 जागेंच्या चर्चा मागच्या वेळेसच झालेल्या आहेत आणि आमचे जे काय अजून अलायन्स आहेत त्यांच्याशी एकदा चर्चा करून या सगळ्या फायनलाइज केल्या जातात. आमच्याकडे कुठलाही तिढा नाही आहे आणि आम्ही बाळासाहेबांनाही इंडिया अलायन्सच्या मीटिंगमध्ये बाळासाहेब पण येणार आहेत, त्यांनी पण स्वीकृती दिलेली आहे.
तर लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याच्या पूर्वसंध्येला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांसाठी एक पत्र लिहिलंय. आपल्या भावना त्यांनी या पत्रामध्ये व्यक्त केलेल्या आहेत. आपल्या सोबतीची दशकपूर्ती होत असून देशवासियांसोबत निर्माण झालेलं नातं शब्दांमध्ये व्यक्त करणं अशक्य असल्याची भावना पंतप्रधानांनी मांडली. प्रत्येक निर्णय घेताना समाजातील प्रत्येक घटकाला याचा लाभ होईल हाच प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. सोबत GST लागू करणं, कलम 370 हटवणं, तिहेरी तलाकवर नवीन कायदा, संसदेमध्ये महिलांसाठी नारी शक्ती वंदन अधिनियम, नवीन संसद भवनचं निर्माण, दहशतवाद आणि नक्षलवादावर कठोर प्रहार यासारखे ऐतिहासिक आणि मोठे निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. त्याचसोबत आपला आशीर्वाद आणि पाठिंबा आम्हाला कायम मिळत राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. तसंच राष्ट्रनिर्मितीसाठी न थकता न थांबता अविरत आमचे प्रयत्न सुरू राहतील हीच मोदींची गॅरंटी असल्याचं या पत्रात म्हटलंय. आणि आता बातमी ती म्हणजे ajit pawar आजही माझे नेते. निलेश लंकेंनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय. मी एक तगडा खेळाडू, कधीही हरणार नाही. पवार कुटुंबियांवर प्रेम, पॉवर is Pawar. Nilesh लंकेंकडून पवार कुटुंबियांचं कौतुक करण्यात आलेले आहेत आणि ही वक्तव्य आहेत nilesh lanke यांची.
मी एक खेळाडू आहे. खेळाडू हा खेळ खेळत असतो, असा हरणाऱ्यातला खेळाडू नाही मी. त्यामुळं या गोष्टीला काय लय असं
आव्हान तगडं समजतं का नाही सुजय विखेंचं तुमच्या समोर?
कसं असतं, खेळात कुठला खेळ खेळायचा म्हणलं तर आव्हान नसतं, ते हसत हसत खेळ खेळायचा असतो. तो आनंदाने ते संकट परतावून लावण्याची ताकद पाहिजे. कालही नेते होते, आजही नेते, उद्या पण नेते असणार आहे. नेत्याच्या मुखातून एखादा शब्द गेला तर त्यावर कार्यकर्त्यांनी कधी भाष्य करायचं नसतं.
नाराज झाले तुमच्यावर दादा, तुम्ही पवार साहेब.
आता दादा नाराज झाले, दादा आणि मी आम्ही पाहून घेऊ ना.
तर लंकेंचं खरं तर कौतुक करण्यात आलेलं आहे. लंकेंबाबत अनेक चर्चा सुरू होत्या. लंकेंनी अधिकृत sharad pawar गटामध्ये प्रवेश घेतलेला नाही, मात्र आजही त्यांनी अजित पवारांचं कौतुक केलेलं आहे. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. लोकसभा निवडणुकीच्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं जागा वाटप अजूनही निश्चित झालेलं नाहीये, पण uddhav thackeray यांनी मुंबईतील दुसऱ्या उमेदवाराची घोषणा केली आहे. कफ परेड इथल्या कार्यक्रमामध्ये बोलताना दक्षिण मुंबईचे ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून अरविंद सावंत यांचं नाव जाहीर करण्यात आलंय. निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय आणि याच मतदारसंघात भाजपकडून राहुल नार्वेकर यांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
इथून गेले 10 वर्ष अरविंदनी अप्रतिम काम केलेले आहे, केलंय ना? त्याच्यामुळे अरविंद सावंत यांचं नाव पुन्हा जाहीर करण्याची गरज आहे. आता खासदार आहेच, आता पुढचं आणि खासदार राहणारच. मी अरविंद सावंतांचं नाव आज तर जाहीर केलंच आहे, करतोच आहे. पण या लबाडाला सांगतोय, तुझी काय असेल नसेल ती ताकद लाव आणि माझ्या या कट्टर शिवसैनिकाच्या समोर उभा राहूनच दाखव, राहूनच दाखव.
काही आमच्या जागेंच्या बद्दलची चर्चा झालेली आहे, जसं अरविंद सावंतचं म्हटलं तर ते आमच्या ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना दिलेलीच आहे. ज्या सीटा डिस्कशनमध्ये होत्या त्या जाहीर करू नये एवढंच आमची त्यांची विनंती होती, बाकी काही.
आणि आता बातमी बुलढाण्यातली, कारण बुलढाण्याच्या मेहकर तहसील कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली. संभाजी ब्रिगेडचे जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. तर आधी पूर्ण कर्जमाफी करा आणि त्यानंतरच निवडणूक घ्या अशा आशयाचं पत्र रक्तानं लिहून तहसीलदारांना देण्यात आले. तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक सुरू झाली आहे. काही दिवसांपासून बाजारपेठेमध्ये फक्त लाल कांद्याची आवक दिसून येत होती, मात्र आता लाल कांद्यासोबतच पांढऱ्या कांद्याची सुद्धा आवक सुरू झाली आहे. लाल कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय, तर पांढऱ्या कांद्याला सरासरी 800 ते 1200 रुपये दर मिळतोय. पांढऱ्या कांद्याला किमान 2,500 ते 3,000 रुपये दर द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. आणि आता बातमी आहे छत्तीसगडमधून. छत्तीसगडच्या विजापूर जिल्ह्यामध्ये माओवाद्यांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. इंद्रावती राष्ट्रीय अभयारण्यामध्ये पोलीस आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 2 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले. यावेळेस चकमकीच्या ठिकाणाहून शस्त्रही जप्त करण्यात आली असून जवानांनी माओवाद्यांचं प्रशिक्षण तळ सुद्धा उद्ध्वस्त केलेलं आहे.
आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्यासोबत आहेत. Good morning Mahesh. Mahesh, पुन्हा एकदा पोलीस आणि माओवाद्यांमध्ये चकमक झालेली आहे. काय सविस्तर अपडेट्स आहेत? माओवाद्यांचं प्रशिक्षण तळ उद्ध्वस्त केल्याची माहिती मिळते.
Good morning Manali. खरं आहे, लोकसभा निवडणुका आता आहेत आणि लोकसभा निवडणुका म्हटल्यानंतर कुठल्याही निवडणुकीला माओवाद्यांचा विरोध असतो. त्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांच्या विरोधात दंडकारण्यामध्ये आतापासूनच सुरक्षा दलं अलर्ट झालेली आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आपण बघितलं तर हा जो परिसर आहे बिजापूर गडचिरोली जिल्ह्याला लागून असलेला भाग आहे. हा बेद्रे पोलीस ठाण्याचा हा जो इलाका आहे हा सुद्धा सीमावर्ती भाग आहे. या भागात माओवाद्यांचं एक लोकेशन होतं. माओवाद्यांचं एक कॅम्प त्या ठिकाणी आयोजित केल्याची माहिती छत्तीसगडच्या पोलिसांना मिळाली होती. त्या भागात माओवाद्यांचे काही नेते सुद्धा आहेत, त्यामुळे पोलिसांनी त्या भागात अभियान राबवलं. पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं असता संध्याकाळच्या थोडं रात्रच्या सुमारास त्यावेळी माओवाद्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. पोलिसांनी त्याला प्रत्युत्तर दिलं. हा परिसर इंद्रावतीचा राष्ट्रीय अभयारण्याचा परिसर आहे, जंगल भाग आहे, जो गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवरती इंद्रावती नदी जी वाहते त्या भागातला आहे आणि माओवादी या भागातून बॉर्डर क्रॉस करून येत असतात. त्यामुळे या ठिकाणी माओवाद्यांच्या या कॅम्पला जवानांनी घेरलं आणि या गोळीबारानंतर माओवाद्यांचा हा कॅम्प उद्ध्वस्त झालेला आहे. त्या ठिकाणी असलेले काही माओवादी पळून गेले. 2 माओवाद्यांचे मृतदेह सापडलेले आहेत. त्या 2 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. त्या ठिकाणी घटनास्थळी काही शस्त्र स्फोटकांचा साठा मोठ्या प्रमाणात आढळला आहे. म्हणजे एकूणच माओवाद्यांची तयारी होती की येणाऱ्या निवडणुकीत कशा पद्धतीने घातपात करता येईल. त्यामुळे ही छत्तीसगड पोलिसांना मिळालेलं मोठं यश आहे आणि त्या भागात सर्चिंग ऑपरेशन सुरू आहे आता.
निश्चितच धन्यवाद महेश या सविस्तर माहितीसाठी. तर गडचिरोली पोलीस दलासाठी 912 जागांची मेगा भरती होणार आहे आणि उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नांमधून या पोलीस भरतीमध्ये जिल्ह्यातल्या खुल्या प्रवर्गासह आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गातील तरुणांना आता संधी मिळणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी तरुणांचा ही आता एक मोठी संधी असणार आहे, कारण पोलीस दलासाठी 912 जागांची मेगा भरती करण्यात येते. खुल्या प्रवर्गासह तरुणांना यामध्ये सहभाग घेता येणार आहे, कारण त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी आहे.
आणि आता बातमी आहे मुंबईमधल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये लॅक्मे फॅशन वीक सुरू आहे. या फॅशन वीकमध्ये पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आलाय. कचरा प्लास्टिकसह टाकाऊ वस्तूंपासून अनेक वस्तू ज्या आहेत त्या टिकाऊ वस्तू तयार करण्यात आलेल्या आहेत आणि याद्वारे बनवण्यात आलेले कपडे, शूज, गॉगल यासारख्या वस्तूंचं प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आलंय. तर रिलायन्स उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांच्या मुंबईतल्या अँटिलिया या निवासस्थानी रोमन होली पार्टीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये बॉलिवूडमधील सेलिब्रिटींसह विविध क्षेत्रांमधील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. तर इथे अनेक सेलिब्रिटी आणि काही व्यावसायिक सुद्धा उपस्थित होते. बॉलिवूडमधले सगळे सिनेतारके जे आहेत ते या कार्यक्रमासाठी अँटिलियामध्ये हजर होते. आणि या बातमीचा बुलेटिनमध्ये आता एक छोटासा ब्रेक घेणार आहोत आणि लगेचच परतणार आहोत. पाहत राहा news18 lokmat.